गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अग्निशामक फायरमॅन या पदाचा सिलेबस, नवीन सिलेबस, अद्ययावत सिलेबस जाहीर झालेला आहे. त्यामध्ये कोणकोणते टॉपिक, तांत्रिकचे कोणते आहेत, अतांत्रिकचे कोणते टॉपिक असणार आहेत, कोणते विषय आहेत, डिटेल टॉपिक लिस्ट या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहेत. तर तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये गणपती उत्सवानिमित्त खास करून सर्व ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांकरिता ऑफर आहे. जसं की मीरा भाईंदरमध्ये एएनएम, जीएनएम असेल, स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक, औषध निर्माण अधिकारी पदांचा जागा आहेत आणि फायरमॅनच्या आहेत. फायरमॅनच्या सगळ्यात जास्त आहेत. त्याकरिता आपल्याकडे अग्निशामकची स्पेशल ठाणे आणि मीरा भाईंदरमध्ये ज्या अग्निशामकच्या जागा आहेत त्याकरिता स्पेशल अग्निशामक भरतीकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. तांत्रिक विषयासह ती बॅच असणार आहे आणि ऑफर आहे आपल्याला अडीच हजार रुपयामध्ये एक वर्षाची. त्यामध्ये तांत्रिक विषयासहित तुम्हाला सगळं विषय, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत दिले जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यात करण्याची सुविधा, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. आणि या सुविधेचा लाभ घेण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. आणि अग्निशामकच्या बॅचला, फायरमॅनच्या बॅचला ज्यांचा दहावी नंतर डिप्लोमा सहा महिन्याचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्याला जॉईन व्हायचा आहे. ओके, बॅच संदर्भात तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन कॉल किंवा व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. यामध्ये कॉमन जो सिलेबस आहे आपला, अतांत्रिक पदार्थ, अतांत्रिक घटक कोणते आहेत, तर यामध्ये व्याकरण आहे मराठीमध्ये, सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी, वाक्प्रचार आणि त्यांचा अर्थ, त्याचे त्यावरील उपयोग, त्यानंतर उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, वाक्य पृथक्करण व त्यांचे प्रकार, त्यानंतर इंग्लिश ग्रामर, कॉमन व्होकॅबो आहे, sentence structure, idioms and idioms and phrases and their meaning, comprehension of passage and sentence arrangement आणि एरर करेक्शन. ओके, हे पार्ट आपल्याला, हे टॉपिक इंग्लिशमध्ये आहेत. त्यानंतर जनरल नॉलेजमध्ये आपण बघणार आहोत सामान्य ज्ञान, ज्याला आपण जीके किंवा जीएस असं बोलतोय. सामान्य ज्ञानमध्ये कोणकोणत्या घटकाचा समावेश आहे, तर चालू घडामोडी ह्या प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलच्या विचारले जाणार आहेत. त्यानंतर सामान्य ज्ञान, यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राच्या भूगोलावरती प्रश्न असणार आहेत. महाराष्ट्र व भारताचे नागरीकरण म्हणजे तुम्हाला दोन हजार अकरा आणि दोन हजार एकच्या जनगणनेचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामध्ये शहरी लोकसंख्या, लोकसंख्येची घनता, ग्रामीण टक्केवारी किती आहे, लिंग गुणोत्तर, बाललिंग गुणोत्तर हे सगळं त्यामध्ये आपण घेणार आहोत. त्यानंतर पर्यावरणीय समस्या असतील, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन आणि हरित बांधकाम, सामान्य विज्ञान, घनकचरा व्यवस्थापन असेल, त्यानंतर आहे रिझनिंग. रिझनिंग मध्ये interpretation and data and graphs आहेत. डायरेक्शन म्हणजे दिशावरती प्रश्न, अरिथमेटिकल रिझनिंग आहे, स्टेटमेंट अँड आर्ग्युमेंट्स वरती प्रश्न. ओके, त्यानंतर आहे डिसिजन मेकिंग म्हणजे निर्णय क्षमता, स्टेटमेंट दिली जाणार आहे त्यावरचा निष्कर्ष, कन्क्लुजन, अॅनालॉजी आहे, कॅलेंडरवर म्हणजे दिनदर्शिकेवरती प्रश्न, नातेसंबंध, ब्लड रिलेशन आणि नंबर सिरीज, संख्या मालिका यावरती तुम्हाला प्रश्न अपेक्षित आहेत. त्यानंतर आपण हे झालं नॉन टेक्निकल. आता टेक्निकलचा सिलेबस नेमका का आहे ते आपण बघणार आहोत. अग्निशामकचा खूप सोपा सिलेबस आहे आणि कमी आहे, त्यामुळे तुम्हाला थोडाफार चांगला अभ्यास केला, योग्य मार्गदर्शन घेतलं की हंड्रेड पर्सेंट तुम्हाला या ठिकाणी चांगले मार्क पडू शकतात तुम्हाला. तर बघूया आपण काय काय दिलेलं आहे अग्निशामक पदाकरिता. वीज तंत्री, संगणक, सॅनिटरी, सहाय्यक अग्निशामक करिता पण जागा आहेत आणि अग्निशामक ग्रुप सी करिता जागा आहेत. बघा आता या ठिकाणी अग्निशामक फायरमॅन याच्या ग्रुप सी च्या जागा आहेत. डिसिप्लिन म्हणजे शिस्तबद्धता, जनरल फायर कॉजेस कारण कोणते आहेत आग लागण्याचे, अँड एक्सटिंग्विशिंग मेथड्स आग विझवण्याकरिता कोणत्या मेथड यूज केल्या जातात, मीडिया क्लास ऑफ फायर बाब त्याचे क्लास वर्ग कोणते आहे, tetrahedron of fire, fire extinguisher आहे. त्यानंतर maintenance and test general description of fire fighting equipment, कोणकोणते इक्विपमेंट आहेत जे की आग विझवू शकतात, फायर टेंडर्स कोणते आहेत, coal and gas fires, coal and gas fire, coal म्हणजे कोळसा. त्यानंतर इलेक्ट्रिकल फायर आहे, स्पेशल रिज्यूम मेथड एस्ट्रा. ओके, एवढाच फक्त चार लाईनचा सिलेबस दिलेला आहे आणि चार लाईनच्या सिलेबस करिता वाटते चार लाईनचा आहे परंतु खूप व्हास्ट सिलेबस आहे. तर आपण हा सिलेबस पूर्ण कव्हर करणार आहोत फायरमॅनचा. अग्निशामक पदाकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डिटेल मध्ये टॉपिक लिस्ट आपल्याकडे आहे, कारण ते चार ते पाच पुस्तकांमधून आपण सगळा अभ्यास करून त्यामधल्या नोट्स कंड काढलेल्या आहेत, त्या तुम्हाला दिल्या जाणार आहेत मोफत स्वरूपामध्ये. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे आणि ऑफर तुम्हाला आहे फक्त उद्याचे दिवस अडीच हजार रुपयामध्ये अग्निशामक भरती करिता तुम्हाला एक वर्षाची बॅच जॉईन करता येणार आहे. तांत्रिक विषयासहित असणारे बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, सगळ्यांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे. बारा सप्टेंबर ही डेट आहे आणि भरलेला फॉर्म काय करणं गरजेचं आहे, तुम्ही सेव्ह करायचं आहे किंवा त्याची प्रिंट काढून ठेवायची आहे. कोणतं चलन भरलेलं ऑनलाईन त्याची पण रिसिप्ट तुम्ही सेव्ह करणं गरजेचं आहे. ओके, हे परत तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस लागणार आहे. फॉर्म स्वतः भरायचा आहे, न चुकता फॉर्म भरायचा आहे. बारा सप्टेंबर आठ दिवस शिल्लक आलेले आहेत, सगळ्यांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे. ओके, ऑल the best सर्वांना अभ्यासाकरिता.